सिंदेवाही येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जनावरे चरण्यासाठी गेलेल्या मेंढपाळावर अचानक पट्टेदार वाघाने हल्ला केला. त्याच्या बाजूलाच लहानपणापासून सांभाळलेली म्हैस चारा खात होती आणि शेतात पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. चंद्रपूर जिल्ह्यातील घडलेली ही घटना आहे. वाघाच्या हल्ल्यात म्हशीमुळे बचावलेल्या मोरेश्वर लालाजी कावळे यांनी जो घटनाक्रम सांगितला तो म्हणजे, मी सिंदेवाही तालुक्यातील गोठ येथे आपल्या म्हशींना नेहमीप्रमाणे जंगलात चरण्यासाठी घेऊन गेलो होतो. दिवसभर म्हशी चरल्यानंतर सायंकाळी जंगलातून घरी परतत असताना शिकारीच्या प्रतीक्षेत असलेल्या वाघाने माझ्यावर अचानक हल्ला केला. वाघाच्या हल्ल्यात मी गंभीर जखमी झालो होतो. वाघ हल्ला करण्यात तुटूनच पडला होता. एकटं असल्याने काही करताही येत नव्हतं. आजूबाजूला कोणीही लोक नव्हते. आरडाओरडा केला. त्यानंतर बाजूच्या शेतात चरत असलेल्या म्हशींना वाघ मालकावर हल्ला करत असल्याचे दिसले. वाघ मालकावर हल्ला करतोय पाहून चरणाऱ्या म्हशींनी एकत्र येऊन वाघावरच हल्ला चढवला. वाघ आणि मालकाच्या दिशेने म्हशी पळाल्या. मालकासाठी म्हशी थेट वाघाशी भिडल्या. म्हशींनी एकत्र येऊन हल्ला करून वाघाला तेथून हुसकावून लावले. एकत्र आलेल्या म्हशींच्या कळपाला पाहून वाघ ही मागं सरकला होता. जंगलाकडे त्याने धूम ठोकली, त्यामुळे मोरेश्वरचे प्राण वाचले. घटनेची माहिती ग्रामस्थांना मिळताच त्यांनी घटनास्थळाकडे धाव घेत तात्काळ वन विभागाला माहिती दिली. जखमी मेंढपाळास तात्काळ ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे दाखल करण्यात आले होते.